नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसला राज्यस्तरीय अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार समारोह सांस्कृतिक भवन Amravati येथे दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला असून या समारोहाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महामहिम रमेश बैस उपस्थित राहणार असून विशेष बाब अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, माजी सांसद पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, आमदार प्रवीण पोटे, आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखा ठाकरे उपस्थित राहणार आहेत. अहिल्यादेवी होळकर स्त्री शक्ती पुरस्काराच्या दोन हजार तेवीसच्या मानकरी राज्याच्या लेबर इंडस्ट्री लेबर एनर्जी विभागाच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी मंत्रालय मुंबई विनिता सिंगल, गायिका वैशाली माळे, उद्योग क्षेत्रातून रेश्मा पुणेकर, किसान महिला ज्योती देशमुख यांना गौरवांकित करण्यात येणार आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या तरीही प्रसिद्धी परामुख असणाऱ्या या स्त्री शक्तीच्या गौरव सोहळ्याला तळागाळातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष महात्मे यांनी केले आहे.
राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय स्त्री शक्ती पुरस्कार दोन हजार तेवीस सोहळ्याच्या निमित्तानं आपण ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या सोहळ्याचं सोहळा जो आहे तो नऊ डिसेंबर रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनमध्ये ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या सोहळ्याकरता आपल्या महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेशजी बैससाहेब हे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा करण्यात येणार आहे. विशेष अतिथी म्हणून आपले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. महिला बालकल्याण विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे, पद डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राज्यसभा माजी खासदार, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून प्रवीणजी पोटेसाहेब, विधान परिषद आमदार, माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, माजी पालकमंत्री, आमदार विधानसभा तिवसा, त्याचप्रमाणे माजी राज्यमंत्री दत्तमामा भरणे, त्याचप्रमाणे सुरेखाताई ठाकरे हे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि ह्या याच्यामध्ये आपण पाच क्षेत्रामध्ये जे काही वेगवेगळे पुरस्कार निवडणार निवडलेले आहेत त्या माननीय विनिताताई सिंगल यांना आपण प्रशासनामध्ये चांगल्या कर्तृत्वामध्ये त्यांना पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे वैशाली माडे यांना कलाक्षेत्रामध्ये दिलेला आहे, स्नेहल लोंढे यांना उद्योग क्षेत्रामध्ये दिलेला आहे, व रेश्मा पुणेकर यांना क्रीडा क्षेत्रामध्ये दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे ज्योतिताई देशमुख यांना आपण महिला शेतकरी म्हणून असा पुरस्कार दिलेला आहे. आणि ह्या पुरस्कारासाठी जास्तीत जास्त संख्येनं सर्व महिलांनी या कार्यक्रमाची प्रेरणा घेण्याच्या दृष्टिकोनातून उपस्थित राहावी यासाठी मी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
समाचार संकलन अशोकभाई जोशी.